नमस्कार, मी विजय गते. आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. मीरा भाईंदर शहराला ऐतिहासिक वारसा लाभला आहे तो म्हणजे घोडबंदर किल्ला. एक सतराशे सत्तरमध्ये चिमाजी अप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली मराठ्यांनी हा पोर्तुगाल पंच यांच्याकडून हा घोडबंदर किल्ला हा मिळवला होता. मराठ्यांचा रक्त सांडलेला हा घोडबंदर किल्ल्याचा ऐतिहासिक वारसा कुठेतरी मीरा भाईंदर महानगरपालिकेचे अधिकारी पुसण्याच्या मागे लागलेले आहेत. काही दिवसापूर्वी मीरा भाईंदर महानगरपालिकेने एक धोरण टाकलं होतं, एक धोरण आखलं होतं. ह्याच्यामध्ये सांगितलं होतं की ह्या किल्ल्यासोबत आजी आणि अशासोबत अजून तीन अशा गोष्टी आहेत ज्या शूटिंगसाठी भाड्याने दिल्या जातील. जिथे ऐतिहासिक वारसा लाभला, हा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी शिवसेनेचे सरनाईक वीस कोटीपेक्षा निधी आणला होता. तिथे शिवसृष्टी निर्माण होते. त्या ठिकाणी हे मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना इथे शूटिंग करण्याचं हे कूड कुठून आलं? या संपूर्ण गोष्टीच्या नंतर काँग्रेस असू दे, मनसे असू दे, यांनी विरोध केलेला. आज ह्याच अनुषंगाने शिवसेनेचे प्रतिनिधी आज इकडे आलेत, पदाधिकारी आज फार मोठ्या संख्येने आलेत आणि आज त्यांनी निवेदन आयुक्तांना एक दिलेलं आहे. या निवेदनामध्ये नक्की त्यांचं मागणी तरी काय, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा, मला काय सांगाल, तुम्ही इकडचे स्थानिक रहिवासी आहात, तिकडचे स्थानिक पदाधिकारी आहात, काय आज निवेदनमध्ये तुम्ही नेमकं मांडलेलं आहे?
आज आम्ही पूर्ण प्रभाग क्रमांक तेराचे तसेच आमचे शिवसेना एकशे शेहेचाळीसचे विधानसभा प्रमुख सचिन मांजरेकर तसेच आमची पूर्ण महिला आघाडी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने आज आयुक्त साहेबांना निवेदन दिलं. तुम्हाला सांगतो, मीरा भाईंदरमध्ये घोडबंदर किल्ला हा ऐतिहासिक किल्ला आहे आणि ही खूप मीरा भाईंदर शहरासाठी अभिमानाची गोष्ट आहे की हा किल्ला आपल्या शहरामध्ये आहे. आणि प्रामुख्याने तुम्हाला सांगू इच्छितो की या किल्ल्यासाठी शिवसेना म्हणजे कुठलाही किल्ला असू द्या, शिवसेना कधीही किल्ल्याचं पावित्र्य असू द्या, काही असू द्या, शिवसेना कधीही पुढे असते. आणि इथले स्थानिक आमदार, आमचे नेते तसेच सध्याचे प परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी जवळ त्यांच्या विशेष निधीतून वीस कोटीच्या वरती जवळजवळ निधी हा किल्ला विकसित करण्यासाठी दिला आहे. आज आमचं आम्ही सगळे लोक भेटायला आलो होतो की आम्हाला ह्या चित्रीकरणीला विरोध नाही, चित्रीकरण जे करतायत त्याला विरोध नाही, पण चित्रीकरण कुणाचं करावं, कुठलं करावं? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज जे आपल्या स्वराज्यामध्ये शूरवीर होऊन त्यांची जो पराक्रम केला, त्यांनी जे युद्ध केले, सगळ्या गोष्टी त्याचा फिल्म, त्याच्यावरती फिल्म किंवा त्याच्या मालिका याचे चित्रीकरण करावे. आणि जे काही व्यावसायिक किंवा प-, खाजगी आपले मनोरंजनासाठी काही मालिका बनवतात किंवा काही रील्स बनवतात, काही पिक्चर बनवतात, त्याला आमचा विरोध असेल. आणि जर असं जर सगळ्या गोष्टी जर तिथे जर चित्रीकरण करण्यात आलं तर आम्ही शिवसेना, तुम्हाला माहिती आहे शिवसेना ते चित्रीकरण कसं बंद पाडायचं आहे शिवसेनेला सांगायची गरज नाही. पण मला आपले आयुक्त साहेब राधा विनोद शर्मा साहेब यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे, कारण ते ह्या शहरामध्ये चांगलं काम करत आहेत, कार्यक्षम आहेत. त्यांनी आज आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना ग्वाही दिली की नाही, आम्ही जे तुमचं जे म्हणणं आहे त्या सगळ्या गोष्टी त्याचा आम्ही विचार करून त्या गोष्टीनेच सगळ्या गोष्टी करू. त्याबद्दल आम्हाला त्यांच्यावरती विश्वास आहे आणि नक्कीच ते सगळ्या गोष्टी करतील याची आम्हाला खात्री आहे.
नाही, नक्कीच. आता ह्यांनी सांगितलं की असे धोरण आम्ही आखले, त्या धोरणाच्याबद्दल आम्ही निवेदन दिलेलं आहे, पण महानगरपालिका धोरण आखताना ह्या गोष्टी त्यांच्या का नाही लक्षात आल्या, त्यांनी का नियमावली बनवली नाही?
हे बघा, महानगरपालिका जेव्हा धोरण बनवते तेव्हा त्यांच्या प- शैलीनुसार त्यांचा जो विचार विनिमय त्यामध्ये असतो किंवा त्यांचं जे विजन असतं ते त्या हिशोबाने नेहमी कारभार करते. आणि आम्हा लोकप्रतिनिधीचं किंवा पक्षाचं एक काम असतं की त्यांचे डोळे उघडणं, जर काही चुकीचं असेल त्या ठिकाणी त्यांना रोखणं आणि जर काही बरोबर असेल त्याची शाबासकी देणं. तर आज देखील चित्रीकरण, जसे या ठिकाणी शाखाप्रमुख महेशजी शिंदे बोलले, चित्रीकरण या विषयाला आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांचा विरोध नाही, शिवसेनेचा विरोध नाही, परंतु हे चित्रीकरण त्या किल्ल्यावरती कोणत्या स्वरूपात झालं पाहिजे, कशा प्रकारचं झालं पाहिजे याचं एक अटीशर्तीचं पत्रक यांनी काढणं फार आवश्यक होतं. जेव्हा कोणतंही धोरण ते आखतात त्या धोरणासोबत जर अटीशर्ती त्यांनी दिल्या तर मला असं वाटतं की वादविवाद होणार नाही आणि शहर शांततामय जाईल. त्यांनी आम्हाला कबूल दिली आजच्या बैठकीमध्ये की आम्ही लवकरच अटीशर्ती काढतो. आणि आमचं जी मागणी आजची होती की चित्रीकरण ह्याच्या आधीही ते आम्हाला म्हणाले की बरेचसे पक्ष येऊन गेले, पक्षांनी विरोध केलेला आहे, हे झालंच नाही पाहिजे. आमचं असं म्हणणं नाही, कारण इतक्या मोठा निधी आणून, वीस कोटी निधी आणून या चित्र या पूर्ण किल्ल्याचं सौंदर्यीकरण असेल किंवा पुनर्बांधणी असेल, पुनर्विकास असेल, त्या पलीकडे जाऊन एक शिवसृष्टी नावाचं म्युझियम महाराष्ट्रात पहिल्यांदा मोठ्या स्वरूपामध्ये साधारणतः नऊ ते आठ एकर जागेमध्ये आदरणीय प्रताप सरनाईक साहेब या ठिकाणी उभं करतात. बरं, याचं पक्षी भूमिका काय की पुढच्या पिढीला महाराजांचं शस्त्र, महाराजांचं कार्य, महाराजांचा इतिहास हा पुढच्या पिढीपर्यंत पोचावा. तर आपण ही शिवसृष्टी म्हणा, हा किल्ला म्हणा, जर सगळ्या बाजूने बंदिस्त ठेवला मग लोकं येणार कशी? या ठिकाणी पर्यटन स्थळ उभं राहणार कसं? लोकांनी या ठिकाणी यावं, महाराजांचा इतिहास पाहावा, चित्रीकरण त्या ठिकाणी शिवकालीन जे चित्रपट असतील त्या विषयाचे व्हावे, त्या मालिका त्या प्रकारच्या व्हावा. आणि आता उद्या समजा एखाद्या प्रोड्युसरला असं वाटलं की चिमाजी अप्पांवर चित्रपट बनवायचा आहे, आता चिमाजी अप्पा हे जे शूरवीर आहे यांचा इतिहास वसईचा किल्ला आणि आपला घोडबंदर किल्ला याला धरून आहे, कारण सतराशे सदतीसमध्ये चिमाजी अप्पांनी हा किल्ला जिंकला होता. म्हणजे मराठ्यांसाठी ही एक किंवा आम्हा शिवप्रेमींसाठी ही फक्त वास्तू नाही आहे, तर एक क्रांती आहे, एक आठवण आहे, शिवशाहीची आठवण आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची आठवण आहे. ही आठवण ही जतन केली पाहिजे, हा ठेवा जपला पाहिजे. म्हणून आज शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही एक पत्र, एक निवेदन आदरणीय आयुक्तांना दिलेलं आहे आणि आनंद वाटतो की आयुक्तांना सुद्धा आमचं म्हणणं पटलेलं आहे. ते देखील आम्हाला म्हणाले की सेम अटीशर्ती आम्ही या ठिकाणी उभ्या करतोय आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज किंबहुना शिवशाहीतले सगळे शिलेदार याच्या व्यतिरिक्त एकही चित्रीकरण त्या किल्ल्यावरती होणार नाही. एकतर हा एक पर्याय त्यांनी निवडला आहे किंवा दुसरा पर्याय की जर अजून काही अटीशर्ती नीट बसत नसतील तर हे जे काही आखलेलं धोरण आहे ते पूर्णपणे रद्द केलं जाईल. अशा प्रकारे चालू आहे.
ते नक्कीच तुम्ही ज्या नियमावली सांगितलं ह्याचा पाठपुरावाही शिवसेनामार्फत होणार आहे का?
शंभर टक्के प्रभाग तेराचे सगळे आज सकाळी सकाळी अकरा वाजता या ठिकाणी माझ्या प्रमुखाने माता भगिनी आणि पुरुष त्यासाठी जमलेत, कारण आज प्रभाग तेरामध्ये ही लोकं राहतात.
यांचं वैभव तो किल्ला आहे, यांचा शौर्य तो किल्ला आहे, यांची ओळख तो किल्ला आहे. त्या किल्ल्यासंबंधित अकरा वाजता सगळ्या जातचं मी या ठिकाणी कौतुक करीत माझ्या महिला आघाडीचं इतक्या मोठ्या संख्येने किल्ल्याच्या प्रेमापोटी आज या ठिकाणी ते आलेले आहेत. त्यामुळे प्रामाणिकपणे ह्यामागे पाठपुरावा केला जाईल आणि कोणतीही अनुचित गोष्ट त्या किल्ल्यासंबंधित घडणार नाही यासाठी आमच्या महिला आघाडी आणि पुरुष आघाडी सक्षम आहोत.
नाही, नक्कीच. याच्या व्यतिरिक्त महानगरपालिकेने अशा तीस अशा वास्तू आहेत, त्याच्यामध्ये गार्डन आहे, उद्यान आहे, रस्ता आहे, शाळा आहेत महानगरपालिकेच्या, महानगरपालिकेचे बसस्टॉप आहेत. या बसस्टॉपच्याच अनुषंगाने मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. कालची एक घटना घडलेली आहे की मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या ज्या बसेस आहेत त्या बसेसचा पाठचा भाग निखळलेला आहे, काही बसेमधून धूर निघतात. या गोष्टीवरती महानगरपालिका लक्ष देत नाही. आज किल्ले ह्यासारख्या गोष्टी शूटिंगला देऊन त्याचं भांडवल येईल, त्याचा महसूल त्यांच्याकडे येईल, पण ह्या गोष्टी ज्या लोकांना उपयुक्त आहेत त्याच्यावरती पण लक्ष द्यायला हवे की नाही?
संबंधित विषयावरती आयुक्तांशी चर्चा करण्यात आली. त्याच्यावरही आयुक्त म्हणाले की जे काही ज्या प्रकारे इन्स्पेक्शन्स केलं गेलं पाहिजे, सर्वसामान्य माणसांना आपण पी you सीपासून सगळ्या गोष्टी अतिशय चेक करून त्या दंड त्याच्यावरती आकारतो, तर ह्या ज्या महानगरपालिकेच्या बसेस आहेत, हे जे मंडळ आहे याच्यावरती सुद्धा हा निर्बंध लागू होतो. ते त्वरित त्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलून कालची जी घटना आहे ही त्यांच्याही निदर्शन आम्ही आणून दिली. त्यांना ती कल्पना त्याची होती, त्यांनी त्या आधीच त्या गोष्टीवरती कारवाई करायला सुरुवात केलेली आहे आणि यापुढे इन्स्पेक्शन झाल्याशिवाय कोणतीही बस सर्वसामान्यांसाठी रस्त्यावर धावणार नाही याची त्यांनी ग्वाही आम्हाला दिलेली आहे.
नाही, नक्कीच. हे होते आपले शिवसेनेचे पदाधिकारी, यांनी आपल्यासमोर दिले आहे की इकडे तुम्ही महसूल कमवा, पण छत्रपती शिवरायांच्या वंशज आणि शिवसेना छत्रपती शिवरायांच्या पावित्र्य असलेले हे जे किल्ले आहेत ह्याचा कुठेतरी इतिहास पुसला जाणार नाही याची ग्वाही आज महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडनं घेतलेली आहे. परंतु काही दिवसापूर्वी महानगरपालिकेच्या ह्या अधिकारी कर्मचाऱ्यांकडे एका बॅनरवरून छत्रपती या नावामध्ये यांच्याकडनं चुका झाली होती. आज त्याच अनुषंगाने त्यांच्या अंगावरती केसेससुद्धा झालेले आहेत, पोलिसांमध्ये गुन्हाही दाखल झाले आहेत. भविष्यामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने ह्याची जाण राहील का आणि शिवसेना ह्याच्या पुढे भविष्यामध्ये आज निवेदन दिलं आक्रमक पवित्रा घेणार का, हा येणारा काळच सांगेल. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.